नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी गजानन काळे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी हा खुशखबर असणार आहे, कारण ज्या लाडक्या बहिणींचे के वाय सी चुकून किंवा ज्यांची के वाय सी न झाल्यामुळे हप्ता थकलेले आहेत, अशा सर्व लाडक्या बहिणींसाठी पुन्हा एकदा के वाय सी सुरू करण्यात आली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण परिपूर्ण माहिती घेणार आहोत, के वाय सी कशी करायची आहे, त्यामध्ये ऑप्शन कुठले निवडायचे आहेत आणि के वाय सी करताना काय काळजी घेतली पाहिजे आणि के वाय सीच्या व्यतिरिक्त आपल्याला काय कर्ज करणं अपेक्षित आहे, या सर्व बाबीवर आपण आज चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्व लाडक्या बहिणींना व्हिडिओ नक्की शेअर करा. राज्यामध्ये बऱ्याच लाडक्या बहिणींना ज्यांचे के वाय सी करून देखील पैसे मिळाले नाही, याचं कारण म्हणजे के वाय सी झाल्यानंतर त्या ठिकाणी ऑप्शन जो आहे तो ऑप्शन निवडताना चुकीचे ऑप्शन निवडल्यामुळे त्यांना पैसे जमा झाले नाही. अशा स्थितीमध्ये काय केलं होतं की शासनाने पुन्हा एकदा ऑप्शन दुरुस्त करून पहिलं ज्यावेळी के वाय सी सुरू झाली त्यावेळी काही कन्फ्युजिंग क्वेश्चन त्यामध्ये विचारण्यात आले होते, म्हणजे त्या ठिकाणी येस करायचं का नो करायचं हे स्पष्ट प्रश्न क्लिअर कळत नव्हतं. त्यानंतर मागील पंधरा दिवसामध्ये ज्यावेळी मला वाटतं की अंदाजे सांगतोय मी, मला कन्फर्म डेट माहीत नाही, पंधरा डिसेंबरपासून असेल, पंधरा डिसेंबरपासून ते एकतीस डिसेंबरपर्यंत ज्यावेळी पोर्टलमध्ये दुरुस्ती करून पुन्हा एकदा के वाय सी करण्यासाठी संधी दिली, त्यावेळी मात्र त्यामध्ये पर्याय व्यवस्थित दिले होते. पहिलं के वाय सी केलं नव्हतं, पण त्या काळामध्ये ज्यांनी के वाय सी केलेले आहेत त्यांचे सर्व के वाय सी बरोबर आहेत आणि त्यांना पैसे चालू आहेत, पात्र असतील तर. पण यापूर्वी ज्यांनी पहिल्यांदा के वाय सी केली होती, दुसरी के वाय सी केली नाही, अशांना मात्र पैसे आले नाहीत, कारण त्यामध्ये कन्फ्युजिंग क्वेश्चन असल्यामुळं येस नो ठिकाणी करण्या ठिकाणी बऱ्याच लाडक्या बहिणींना कन्फ्यूज झाले आहेत आणि त्यामध्ये के वाय सी चुकलेली आहे. तर आता असे भरपूर लाभार्थी होते की पात्र आहेत पण त्यांना पैसे मिळत नाहीत. अशा स्थितीमध्ये शासनाने आता काय केलेलं आहे, परत एकदा के वाय सीचा ऑप्शन सुरू केलेला आहे पोर्टलवर. आता यापूर्वी अंगणवाडीमध्ये एक यादी आली होती की ज्यांची के वाय सी चुकलेली होती त्यांची यादी आली होती. त्या यादीमध्ये काय सांगितलं होतं की एक अर्ज होता आणि त्या अर्जाला आपण शाळा सोडल्याचा दाखला, पती पत्नीचे आधार कार्ड आणि रेशन कार्ड असे कागदपत्र जोडून अंगणवाडी बाईकडे आपल्याला जमा करायचे होते, अंगणवाडी सेविकाकडे. पण आता ही जी के वाय सी सुरू केलेली आहे सर्वात उत्तम आहे मित्रांनो. त्यामध्ये पोचतील का डॉक्युमेंट्स माहीत नाही, कधी पोचतील माहीत नाही, कधी चालू होणार माहीत नाही. पण हा जर तुम्ही के वाय सी केला तर फास्ट होऊन जाईल आपला काम. या ठिकाणी आपल्याला हा जो वेबसाईट आहे याचा लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन मिळून जाईल, त्या ठिकाणी जायचं आहे, या लिंकवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्ही के वाय सी करून घ्यायची आहे. दुसरी गोष्ट, ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला वेळोवेळी के वाय सी करून देखील जर आपल्याला पैसे जमा होत नसतील तर आपल्याला वेळोवेळी आधारच्या वेबसाईटवरती जायचं आहे आणि Aadhaar bank link status check करायचं आहे.
बऱ्याच वेळा काय होतं की त्या ठिकाणी इनॲक्टिव्ह होतं, आधार स्टेटस जो आहे इनॲक्टिव्ह होतं, ते पण आपल्याला चेक करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आता आता आपल्याला काय करायचं आहे, लाडकी बहिणीची के वाय सी करण्यासाठी काय करायचं आहे, या ठिकाणी आल्यानंतर ही e-KYC ची संधी फक्त त्याच लाभार्थ्यांना आहे ज्यांच्याकडून के वाय सी करताना चुकीची पर्याय निवडण्यात आलेली आहे. हे लक्षात घ्या, ज्यांची के वाय सी करताना पर्याय चुकीचे झालेले आहे त्यांच्यासाठी हा ऑप्शन आहे. आपल्याला काय करायचं आहे, के वाय सी करण्यासाठी किंवा के वाय सी बरोबर झालेली आहे की नाही हे तपासण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ही e-KYC ची संधी फक्त त्या लाभार्थ्यांना आहे ज्यांच्याकडून e-KYC करताना चुकीचे पर्याय निवडण्यात आले आहेत. ह्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला काय या ठिकाणी दिसेल की के वाय सी करण्यासाठी पर्याय उपलब्ध होईल. या ठिकाणी लाभार्थ्याचा आधार क्रमांक टाकायचा आहे, या ठिकाणी लाभार्थ्याचा पूर्ण आधार क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी कॅप्चर टाकायचं आहे. कॅप्चर टाकून झाल्यानंतर मी सहमत आहे वरती क्लिक करायचं आहे आणि ओ टी पी पाठवावरती क्लिक करायचं आहे. याच्याने काय होईल, जर तुमची ऑप्शन चुकीची झाली असतील, पहिले के वाय सी करताना ऑप्शन चुकले असतील तर या ठिकाणी आपल्याला बरोबर ऑप्शन निवडून के वाय सी करून घ्यायची आहे. जर आपण यामध्ये जर बरोबर ऑप्शन निवडले असतील ह्या अगोदर तर आपल्याला हा एरर येईल, म्हणजे हा आधार क्रमांक e-KYC दुरुस्तीच्या यादीत नाही. तर ह्याचा अर्थ असा आहे की हा के वाय सी जो आहे आपला बरोबर झालेला आहे, त्यामुळे आपल्याला पुन्हा के वाय सी करण्याची गरज नाही. आता जर असं असं असेल आपलं आणि पैसे जमा झालेले असतील तर आपण एक महिना वाट पहा, तरी देखील किंवा महिना वाट पाहण्याच्या ऐवजी तुम्ही आधारच्या साईटवरती जायचं आहे, त्या ठिकाणी जाऊन आपला आधार बँकेला लिंक आहे की नाही याचं स्टेटस अवश्य चेक करून घ्यायचं आहे. नक्की आशा करतो सगळ्यांना हा व्हिडिओ आवडला असणार आहे. आवडल्यास एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि सर्व मित्रांना शेअर करा. धन्यवाद.